श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक निधी मिळावा, अवैध धंदे गुन्हेगारीवर कडक कारवाई व्हावी आणि महिला विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी राष्ट्रवादी घड्याळ चिन्हचे नगराध्यक्ष उमेदवार सुरेश रावजी शिंदे सरकार व सर्व उमेदवारांना अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येनं मत द्यावे. सविस्तर. शनिवार पंधरा नोव्हेंबर रोजी जत शहरात अजित पवार पक्षाकडून निवडणूक प्रक्रियेत मोठी हालचाल पाहायला मिळाली. राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह यांच्या वतीनं नगराध्यक्ष आणि विविध प्रभागांमधील उमेदवारांनी आपलं नामनिर्देशन अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नगराध्यक्षपदासाठी सुरेश रावजी शिंदे सरकार यांनी समर्थकांच्या जल्लोषात आणि घोषणांच्या गजरात आपला अर्ज दाखल केला. याचबरोबर इतर प्रभागांमधूनही अर्ज दाखल झाले. प्रभाग क्रमांक सात स्वप्नील भैया शिंदे आणि अर्चना केंगार. प्रभाग क्रमांक एक मेघा संतोष देवकर आणि योगेश हरी कांबळे. प्रभाग क्रमांक दहा मोहिद्दीन उर्फ शफीकभाई इनामदार. प्रभाग क्रमांक आठ सौ सुवर्णा दीपक पाटणकर व हेमंत आशाराम चौगुले. प्रभाग क्रमांक पाच इम्रान इक्बाल गवंडी. प्रभाग क्रमांक अकरा संग्राम प्रमोद जगताप. अर्ज दाखल करण्याच्या या प्रक्रियेला पक्षाच्या प्रमुख नेत्यांची उपस्थिती लाभली. उपस्थित होते बंदे नवाज पटाईत, रस्सी पटाईत, संग्राम भैया जगताप, अप्पा पवार, मच्छिंद्रनाथ वाघमोडे, बसप्पा बेडगे, शरणप्पा अक्की, सचिन शिंदे, बाजी केंगार, जयंत भोसले, संतोष देवकर, कद्रे सर आणि डॉक्टर निखिल शिंदे सरकार अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना नेत्यांचे महत्त्वाचे वक्तव्य. अजित पवार म्हणाले, जत शहराच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. योग्य नियोजन, ठोस निर्णय आणि पारदर्शक कामगार हेच आमचे बांधिलकीचं धोरण आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनी सांगितले, अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवा. जतच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह उमेदवारांना मत द्यावे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेशरावजी शिंदे सरकार यांनी स्पष्ट केले, जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक निधी मिळावा, अवैध धंदे आणि गुन्हेगारीवर कडक कारवाई व्हावी, तसेच महिला व विद्यार्थिनींच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिलं जाईल. माझ्यावर आणि सर्व राष्ट्रवादी उमेदवारांवर विश्वास ठेवून मोठ्या संख्येनं मत द्यावे.
एकत्रित आवाहन, जत शहराचा विकास, आवश्यक निधी, गुन्हेगारीवर नियंत्रण आणि नागरिकांची सुरक्षा या सर्वांसाठी राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाचे उमेदवार, विशेषतः नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेश रावजी शिंदे सरकार यांना मोठ्या संख्येनं मत द्यावे असं सर्व नेत्यांनी एकमुखानं आवाहन केलंय.
सगळ्यांना घेते त्यांनी.
नेते
या बोला बोला.
हा.
नाही, तुम्ही बोला, नगराध्यक्ष उमेदवार.
तुम्ही बोला. आज आमचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आज नगराध्यक्ष या पदासाठी राष्ट्रवादी अजितदादा गटातून घड्याळ या चिन्हावरती मी अर्ज भरलेला आहे. निश्चितपणानं या शहराचा विकास करण्यासाठी जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं चोवीस झिरो करू आम्ही. जसं मागं सोसायटी जत विकास सोसायटीला तेवी तेरा झिरो करून आम्ही चौदा पंधराच्या फरकान सीट आणल्या, त्याच पद्धतीनं या नगरपालिकेला करू. अतिशय चांगलं असं वातावरण आहे. नगरपालिकेचं आता जे बिघडलेलं वातावरण आहे, या शहरात जी गुंडगिरी, दहशत, टोळी युद्ध जे चालू आहे ते निश्चितपणानं थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली करू. आज व्यापारी असोत, आमच्या माता भगिनी असोत, त्यांना जतमध्ये फिरणं राहणं अवघड झालेलं आहे. फक्त प्रत्येक गोष्टीत वर्गणी, मग गणपती वर्गणी असेल आणि कुठली वर्गणी असेल, पुन्हा नेत्याचा वाढदिवस असेल, फक्त आता लग्नाची वर्गणी मागायची तेवढी शिल्लक राहिलेली आहे आणि ती मागवणे म्हणून आमचे पॅनल सत्तेत आणायचं. आज आमच्या मुली या शाळेला जातात, हायस्कूलला असतील, कॉलेजला असतील, त्या शाळेतून परत येऊसपर्यंत त्यांच्या आईवडिलांच्या जीवात जीव नसतोय. माझी मुलगी शाळेतून व्यवस्थित परत येईल का नाही अशा पद्धतीची गुंडगिरी आणि दहशत या जत सारख्या शहरात चालू झालेल्या आहे. आणि ते जगताप साहेबांच्या आणि आमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व मंडळी निश्चितपणानं मोडून काढू. हा शब्द आम्ही जतवासियांना देतो. कुठल्याही पद्धतीचा अन्याय या जत शहरातील आमच्या मतदार बंधूंच्यावरती होणार नाही. आज जी पाण्याची अवस्था आहे, दहा बारा दिवसातून पाणी येते, ते निश्चितपणानं आम्ही रोज पाणी देण्याचा प्रयत्न करू, निश्चितपणानं देऊ. या जत नगरपालिकेचा जो विकासाचा गाडा आज चिखलात रुतलेला आहे तो निश्चितपणानं जगताप साहेब आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं अजितदादाच्या पक्षातून राष्ट्रवादीचं आमचं घड्याळ आहे आणि त्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं या जत शहरमध्ये राहणाऱ्या आमच्या माता भगिनींना निश्चितपणानं न्याय देऊ ही ग्वाही मी आपल्याला देतो आणि थांबतो. जय राष्ट्रवादी.
नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्यामार्फत आम्ही एक सक्षम पॅनल जतवासियांना दिलेले आहे. जत शहरामध्ये जे अस्वच्छता आहे, गुंडगिरी वाढलेली आहे, व्यापाऱ्यामध्ये दहशत आहे, एवढंच नाही तर जे उमेदवारी फॉर्म भरायला जातात त्यांना फॉर्म भरू नये म्हणून त्यांच्यावर दहशत निर्माण केली जाते, त्यांना दबाव तंत्र केला जातो आहे. त्यामुळं कुठल्याही दबावाला न बळी पडता आमचं पॅनल स्वतंत्र झालेलं आहे. परंतु जत शहरामध्ये जे द- दबाव तंत्राचा जो प्रयोग चालू आहे तो निश्चितपणे वाईट आहे आणि जतच्या जनतेला जतचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अजितदादाकडे अर्थ खात आहे, त्यामुळे जतच्या विकासासाठी पैशाचं कमी पडणार नाहीत आणि आम्ही जास्तीत जास्त निधी जतवासियांना आणून देण्याचं काम या राष्ट्रवादी अजितदादाच्या गटामार्फत करू आणि जनतेनं आम्हाला आम्ही एक सक्षम पॅनल, एक वैचारिक पातळीवर आणि विकासासाठी एक चांगलं पॅनल आम्ही अजितदादा गटात तयार केलेलं आहे. त्या गटाला जनतेने स्वयंपूर्ण पाठिंबा द्यावा आणि आशीर्वाद देऊन मोठ्या संख्येनं आमच्या पॅनलला निवडून द्यावं अशा प्रकारचे ग्वाही करतो. त्याच पद्धतीनं आमच्याबरोबर ब- बसपाचा गट आमच्यासोबत आहे, त्यांना पण आपण दोन सीटा दिलेल्या आहेत. बाकीच्या सर्व सीटावर आम्ही सक्षम असं पॅनल केलेलं आहे. बसपा आणि राष्ट्रवादी हे दोन्ही मिळून आम्ही जतमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करू, सर्वांगीण विकास करू अशी ग्वाही देतो आणि जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची आम्ही विनंती करतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.